विश्वस्त आहेत, त्यांनी आत्महत्या केली, त्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नाही, त्याची माहिती आम्ही घेतली. 2021 साली खरं ते नोकरी लागले होते, शेटे नावाचे गृहस्थ होते. आणि या संपूर्ण जो ऍप डेव्हलप झाला होता तर त्या ऍपच्या बाबतीमध्ये विशेष करून त्यांची स्वतःची इन्व्हॉल्वमेंट आता त्याच्यामध्ये आज प्रथम दर्शनी दिसते. आता पोलीस केस दाखल झालेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशीचे आदेश दिले होते. आता मला वाटतं प्राथमिक अंदाज असा आहे की आपण त्याच्यामध्ये आहोत अशा प्रकारची एक भीती त्या पोटी मला वाटतं त्यांनी आत्महत्या केली असावी. परंतु मी जिल्हा पोलीस प्रमुखांशी माझं बोलणं झालंय. या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये ह्या आपला माहिती पुरवणं, फोन नंबर देणं, हे सगळे काम हे गृहस्थ करत होते.
त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होत होते, त्यांची चौकशी सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली.
असं तो पोलीस चौकशीचा भाग आहे, परंतु मोठं स्कॅन्डल आहे तसं झालेलं आहे. त्याचं स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात त्याची व्याप्ती किती मोठी आहे हे सांगितलेलं आहे. आता मला वाटतं ती चौकशी होऊ देऊ. त्यांना शेवटी एका पोलीस केस, पोलीस चौकशी होईल, चॅरिटी कमिशनर कडून चौकशी होईल, दोन्ही बाजून चौकशी होईल.
तर राज्यात हनी ट्रॅपची चर्चा सुरू असताना एकनाथ खडसेचे जावई भरत पाटील सापडले, मागे सगळं राजकीय कटकारस्थान असल्याचं म्हटलं जात आहे आणि 3 महिने झाले त्यांचा सगळा पाठलाग केला जात असल्याचं पोलीस अधिकारी करतात असं त्यांचा आरोप आहे.
सर,
मला कल्पना आहे त्याची.
विरोधकांचा काय दावा?
शेवटी माध्यमातून ते आपण मला दाखवता किंवा आम्ही वाचतो त्यात माहिती, त्यामुळे या संदर्भात माझ्याकडे अधिक माहिती खरंच नाही.
नाही, पण राज्य सरकारच्या पोलिसांवर दबाव आहे असं बोललं.
सर, आता पुराचा विषय, पुराचं नियोजन करण कसं, यंदा मे पासूनच पावसाळा सुरू झालाय. आता जून एंडिंग, जुलै एंडिंगला धरणं भरत आली, पाणी सोडतोय आपण. पुढे कसं, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर पूरस्थिती येऊ शकते.
नाही, आम्ही आजच त्याचा आढावा घेतला. आता ह्या वर्षी आपण आलमट्टीच्या बाबतीमध्ये विशेष करून ज्या उपाययोजना केल्या आहेत त्यामुळे आता कंट्रोल फ्लड सिस्टीम आपण सुरू आणतोय. तर कृष्णा दोन पॉईंट पाणी किती सोडायचं, वरच्या धरणातून किती सोडायचं, पंचगंगेचा पुराची पातळी किंवा कृष्णेची धोक्यापेक्षा फार कमी आहे. पण हिप्परगी बाहेर आता पूर्वी सगळे दरवाजे उघड केल्यामुळे आता पाणीचा थोप बसत नाही त्यामध्ये. आणि जरी खाली पाणी मोठ्या म्हणून आलमट्टीला जात असेल तर आलमट्टीने सुद्धा आपला विसर्ग दुपटीने केलेला आहे. आमचा रोज संपर्क अधिकाऱ्यांबरोबर, तर तो एक आलमट्टीचा धोका आता तरी आपल्याला दिसत नाही मला. आणि मात्र हे अन्य जिल्ह्यातले धरणं जे आहेत ज्या गतीने भरतायत आणि धरणात विसर्ग वाढतोय, आपण तिथे आता त्या तो अनपेक्षितपणे आज उजनी पहिल्यांदा जानेवारी जून मध्ये भरलं गेलं अशा, पण त्यासाठी आम्ही नियंत्रण आम्ही लक्ष ठेवतोय.
हो, तेच ना.
शेवटी आपल्या हातामध्ये धरणाचा विसर्ग वाढवणं, कमी करणं याच्या पलीकडे काही फार पाऊस आपण कंट्रोल करू शकत नाही,
पाऊस आपल्या हातामध्ये नाही, पण धरणाचा जो फ्लो आहे, डिस्चार्ज आहे, तो आपल्या हातात आहे.
तो आपण कंट्रोल करतो आपण. आम्ही
काय होतं, 80% 90% भरेपर्यंत आपण अधिकारी सांगतो पाऊस नाही पडला करायचं काय, म्हणून अचानक पाऊस येतो आणि मग हे वाढायला लागतं.
नाही, याचं एक मॉनिटरिंग सिस्टम आपण तयार केली.
हा मानव निर्मित पूर होतो. मागच्या वेळेस पुण्याने अनुभवलं, म्हणजे यंदा होणार नाही त्याची गॅरंटी काय?
तर आपण आता काय केलंय की मॉनिटरिंग कमिटी मॉनिटरिंग केलेली कमिटी, आमच्या अधिकाऱ्यांना जबाबदारी निश्चित केलेली आहे. किती विसर्ग वाढवला पाहिजे, किती कमी ठेवला पाहिजे, नदीमध्ये जास्त महापुराची किंवा पुराची स्थिती निर्माण होऊन त्या नदीकाठच्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही. I think आम्ही पुष्कळ काळजी घेतो यावर्षी.